Ghatkopar येथील माता रमाबाई आंबेडकर नगरच्या पुनर्विकासाच्या पहिल्या टप्प्यातील कामासाठीच्या निविदेत अखेर बी जी शिर्के समूहाने बाजी मारली आहे. शिर्के समूहाला या प्रकल्पाचे कार्यादेश मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून देण्यात आले आहेत. तर मंगळवारी म्हणजेच उद्या रमाबाई नगर पुनर्विकास प्रकल्पाचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री eknah shinde तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत होणार आहे. भूमिपूजनानंतर पहिल्या टप्प्यातील पुनर्वसित इमारतींच्या कामास देखील सुरुवात होणार आहे. उद्या घाटकोपर येथील माता रमाबाई आंबेडकर नगरच्या पुनर्विकासाच्या पहिल्या टप्प्यातील कामासाठीच्या निविदेत अखेर बी जे शिर्के समूहाने बाजी मारली आणि शिर्के समूहाला याच प्रकल्पाचे कार्यादेश मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून देण्यात आले. तर मंगळवारी म्हणजेच उद्या रमाबाई नगर पुनर्विकास प्रकल्पाचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री eknah shinde तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे.